शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट जोडले गेलेले आहेत. संजयजी, अगदी तुम्ही काल अगदी वक्तव्य करायला आणि आज ही बातमी समोर यायला एकच वेळ आलेली पाहायला मिळते. सातत्यानं या चर्चा रंगतायत राज्याच्या राजकारणात.
हे चर्चा रंगणारच, कारण की लोकसभेचे जे निकाल जे आहेत ते अत्यंत धक्कादायक लागणार आहे आघाडीसाठी.
हम्म हम्म
त्यांनी जी काही स्वप्न पाहिली होती तीस क्रॉस करू, पस्तीस क्रॉस करू, कधी चाळीस पर्यंत जात होते.
हम्म
आणि उद्याच्या धक्कादायक निकालानंतर मग आपले पॉलिटिकली लाईन काय असली पाहिजे किंवा आपण काय केलं पाहिजे याचे सगळेजण पक्ष म्हणून चर्चा म्हणजे विचार करतायत.
हम्म
आणि कदाचित त्याच अनुषंगाने जे आता मला कल्पना नाही, परंतु आपण आपल्या माध्यमातून ऐकलं की कोणी महायुतीचे समन्वयक तिकडे जात आहेत किंवा त्यांनी वेळ मागितलेली आहे अशी मला तर कल्पना नाही, परंतु गेले जरी असतील तरी चर्चा ह्या एक सुरुवात त्याला म्हणता येईल ती करायचा प्रयत्न कोणी करत असेल, परंतु असं अधिकृतपणे कोणतीही चर्चा पक्षाच्या तर्फे झालेली नाहीये.
हम्म हम्म ठीक आहे संजयजी, आपण चर्चा थोडीशी बाजूला ठेवू. मतलब मला तुमचं वैयक्तिक मत आता जाणून घ्यायचं आहे. समजा मनोमिलन झालं, समजा सूत जुळलं, पुन्हा ठाकरे एकत्र आले, तुमची वैयक्तिक भूमिका काय असणार आहे? तुम्ही बंड करून बाहेर पडलेले आहात, चाळीस आमदार बाहेर पडलेले आहेत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेले आहेत, अशा संजय शिरसाटांची वैयक्तिक भूमिका काय असेल?